नमस्कार, मी वैष्णवी जोशी. आपण पाहताय आवाज इंडिया. तर एक नजर टाकूयात देशभरातील ताज्या घडामोडींवर. PIOशी संबंधित लोकांच्या मालमत्तांवर छापेमारी स्थानी हेरगिरी प्रकरणात नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीकडून 5 राज्यात 15 ठिकाणी छापेमारी करण्यात आल्याची मोठी बातमी समोर येते. PIOशी संबंधित लोकांच्या मालमत्तांवर ही छापेमारी करण्यात आली आहे. तर दिल्ली, मुंबई, हरियाणा, उत्तर प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड, आसाम आणि पश्चिम बंगाल या राज्यात ही छापेमारी करण्यात आल्याची माहिती समोर येते. NIAने या छापेमारी दरम्यान मोठ्या प्रमाणात इलेक्ट्रॉनिक साहित्य, संवेदनशील आर्थिक व्यवहार असलेली कागदपत्रे आणि आक्षेपार्ह साहित्य जप्त केली आहेत. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी पिंपरी चिंचवड पोलिसांनी आरोपी निलेश चव्हाणच्या घरी पोलिसांनी झाडाझडती केली आहे. यामध्ये निलेशच्या घरातून शशांक, लता आणि करिश्मा हगवणेंचा मोबाईल जप्त करण्यात आलाय. तर निलेशचा एक लॅपटॉपही पोलिसांच्या हाती लागलाय. तसंच निलेशचा पासपोर्ट आणि पिस्तूलचा परवानाही पोलिसांनी जप्त केलाय. तर निलेशचा एक लॅपटॉपही पोलिसांच्या हाती लागला असून निलेशचा पासपोर्ट आणि पिस्तुलीचा परवानाही पोलिसांनी जप्त केलाय. लॅपटॉपमध्ये त्यांचे अनेक व्हिडिओ लपवल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. पुण्यात भावे हायस्कूल जवळ सायंकाळी भीषण अपघात झाल्याचं समोर आलंय. भरधाव कारनं टपरीवर चहा पिणाऱ्या 12 विद्यार्थ्यांना उडवलंय. हे 12 विद्यार्थी MPSCची परीक्षा देत असल्याची माहिती समोर येते. जखमींपैकी तिघांची प्रकृती गंभीर आहे, तर जखमींवर संचेती आणि मोडक रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जखमी विद्यार्थ्यांशी संवाद साधलाय. युवा सेनेच्या नेत्या शर्मिला येवले यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विद्यार्थ्यांशी बातचीत करून दिली आहे. जी मदत लागेल ती आम्ही करू असं आश्वासन देखील एकनाथ शिंदे यांनी विद्यार्थ्यांना दिलंय. यातील काही विद्यार्थ्यांची आज MPSCची परीक्षा आहे. महाराष्ट्रासह देशात कोरोना रुग्णांच्या संख्येत वाढ झाली आहे. 3000 पेक्षा जास्त ॲक्टिव्ह केसेस देशभरात गेल्या 7 दिवसात सक्रिय रुग्णांचा आकडा 3000च्या वर पोहोचलाय. केरळमध्ये सर्वाधिक 1336 रुग्ण आढळलेत. तर केंद्रीय आरोग्य मंत्रालयानुसार शनिवारी कोरोना प्रकरणाची संख्या 3000पेक्षा जास्त झाली आहे. आता हा आकडा 3395 वर पोहोचलाय. केरळनंतर महाराष्ट्र, दिल्लीचा क्रमांक आहे. महाराष्ट्रात कोरोना रुग्णांची संख्या ही 467 तर दिल्लीत 375, कर्नाटकामध्ये 334 तर पश्चिम बंगालमध्ये 205, तमिळनाडूमध्ये 185 तर उत्तर प्रदेशात 117 रुग्ण आहेत.
हिंदी आता मुंबईची बोलीभाषा झाली आहे. हिंदी आमची लाडकी बहीण असल्याचं वक्तव्य राज्य परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलंय. राज्यात काही दिवसांपूर्वी मराठी भाषेच्या वापराबाबत राजकीय वातावरण तापलं होतं. राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी हिंदी ही आता मुंबईची बोलीभाषा बनली आहे, ही आमची लाडकी बहीण आहे असं वक्तव्य केलंय. आम्ही मराठीला मातृभाषा म्हणतो, पण आमच्या तोंडी कधी हिंदी येते, कधी इंग्रजी येते, यामुळे हिंदीला आता बोलीभाषा बनली आहे. त्यामुळं हिंदी आता बोलीभाषा बनली आहे. माओवाद्यांकडून येत्या 10 जूनला देशव्यापी बंदची हाक देण्यात आली आहे. माओवाद्यांचा सर्वोच्च नेता बसवराजू मारला गेल्यानंतर केंद्र सरकारच्या निषेधासाठी हे बंदचे आवाहन माओवाद्यांकडून करण्यात आले. त्यासाठी देशभर स्मारक सभा आयोजित करण्याचे ही माओवाद्यांचे नियोजन असल्याची ही माहिती समोर येते. नागालँडमधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व 7 आमदार शनिवारी सत्ताधारी NDPDमध्ये सामील झाले, ज्यामुळे मुख्यमंत्री नेफ्यू रिओ यांच्या नेतृत्वाखालील पक्षाला 60 सदस्यांच्या विधानसभेत पूर्ण बहुमत मिळाले. या विलिनीकरणामुळे नॅशनलिस्टिक डेमोक्रेटिक प्रोग्रेसिव्ह पार्टी अर्थात NDPPच्या आमदारांची संख्या 25 वरून 32 झाली आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतर नागालँड युनिटने अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसला पाठिंबा दिलाय. पश्चिम रेल्वे मार्गावर आज तब्बल 162 लोकल फेऱ्या रद्द करण्यात आल्यात. पश्चिम रेल्वेवरील 5व्या मार्गावर आणि यार्ड मार्गावर 36 तासांचा मेगा ब्लॉक आहे. तर रविवारी मध्यरात्री 1 पर्यंत हा मेगा ब्लॉक असणार आहे. कांदिवली यार्डमधील उन्नत आरक्षण कार्यालय तोडण्यासाठी हा ब्लॉक घेण्यात आलाय. या कालावधीत लोकल सेवा आणि मेल एक्सप्रेस जलद मार्गावरून वळवण्यात येणार आहेत. तर पश्चिम रेल्वेच्या मेगा ब्लॉक दरम्यान पहिल्या दिवशी 73 लोकल ट्रेन रद्द होणार आहेत. आज मध्य रेल्वेच्या मुंबई विभागातील रेल्वे रूळ ओव्हरहेड वायर सिग्नल यंत्रणेची देखभाल दुरुस्ती करण्यासाठी मेगा ब्लॉक असणार आहे. भारतातील स्पर्धेत केली ऐतिहासिक कामगिरी. हैदराबाद येथे झालेल्या 72व्या मिस वर्ल्ड स्पर्धेत थायलंडच्या ओपल सुजाता हिला मिस वर्ल्ड 2025चा खिताब पटकावलाय. गतसालची मिस वर्ल्ड क्रिस्टिना पेझाकोवा हिने ओपल सुजाताच्या मस्तकी मिस वर्ल्डचा क्राऊन ठेवलाय. तेलंगणातील हायटेक्स एक्झिबिशन सेंटरमध्ये 31 मे रोजी मिस वर्ल्डचा अंतिम सामना रंगला. यामध्ये इथिओपिया, पोलंड आणि मर्टिकीमधील स्पर्धकांना हरवून ओपल सुजाता हिने मिस वर्ल्ड मुकुट जिंकलाय. आवाज इंडियाच्या या होत्या जगभरातील 10 मोठ्या घडामोडी. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.